नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या नवव्या म्हणजे धनु राशीच्या एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची, अर्थात आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्म राशीनुसार. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती असेल ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार, दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल, हे अवश्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे, कारण हे ज्योतिषशास्त्रीय सत्य आहे. आणि हे असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम आपल्याला सुद्धा निश्चितपणे अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच त्यानुसार आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तसेच शुभ परिणाम वाढवणारे कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ अगदी संपूर्ण शेवटपर्यंत पहा. चला जाणून घेऊया हा एप्रिल महिना आपल्या धनुराशीसाठी कसे करणार आहेत ह्या सगळ्या ग्रहयोगांचे परिणाम आपल्यावर. नुकताच बदललेला शनिग्रह आपल्या कुंडलीच्या चतुर्थ स्थानात पदार्पण करून आपल्याला शनिग्रहाची पनवती सुरू करत आहे, सुरू झालेली आहे. याच चतुर्थ स्थानामध्ये आधीपासूनच राहूचं गोचर भ्रमण सुद्धा सुरू आहे आणि हे सुरू राहणारे राहूचं गोचर भ्रमण अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे पुढील महिन्यापर्यंत. त्यामुळे चतुर्थ स्थानात पुढील महिन्यापर्यंत झालेली ही शनी राहूची युती या महिन्यात आपली डोकेदुखी मात्र वाढवू शकते आपल्या भूमी, भवन, वाहन या संबंधातल्या विषयाच्या बाबतीत. आपल्या आई आणि वडील यांच्या आरोग्याच्या समस्या सुद्धा या काळात वाढायला लागतील. त्यामुळे आपली मानसिक चिंता आणि अस्वास्थ्य या काळात वाढून आपल्या कार्यावर, मग ती नोकरी असो, व्यवसाय असो, इतर कुठलंही कार्यक्षेत्र असो, त्यावर मात्र होऊ शकते. त्यामुळे कार्याची गती काही प्रमाणात का होईना कमी होऊ शकते. यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे कामामधली आपली सावधानता वाढवणं, आपल्या कामामध्ये स्वतः जातीने लक्ष देणं आणि कार्याचं योग्य व परिपूर्ण असं नियोजन करून चालणं. चतुर्थ स्थानामध्ये शनिग्रह आल्यामुळे खरं तर राहत्या वास्तूच्या खरेदीचे योग तयार होतात. त्यामुळे नवीन घराच्या शोधात असाल तर अवश्य हा शोध घ्यायला सुरुवात करू शकता. परंतु याच स्थानात मगाशी सांगितल्याप्रमाणे राहू पुढील महिन्यापर्यंत गोचर भ्रमण करत असल्यामुळे नवीन घर खरेदी करण्याची घाई मात्र करू नका, शोध मात्र घ्या या महिन्यात. शनीची कर्मस्थानावरील दृष्टी नोकरदार मंडळींना नोकरीत सुद्धा सावधानता राखा असं सांगत आहे. जी मंडळी नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांनी आपले प्रयत्न या महिन्यात जरा अधिक प्रमाणात जोरकसपणे वाढवावे लागणार आहेत.
तर जे आधीपासूनच नोकरीत आहेत त्यांनी या महिन्यात नोकरीत बदल करण्याचा जर निर्णय घेत असाल तर फार सावधानतेने तो निर्णय घ्यायचा आहे. आपल्या वरिष्ठांशी कामाच्या बाबतीत जुळवून घ्यावंच लागणार आहे. काही गैरसमज जर वरिष्ठ आणि आपल्यामध्ये असतील तर ती वरिष्ठांबरोबर चर्चा करून संवाद साधायचा आहे. एकदम कुठल्याही निष्कर्षावरती आपल्याला या महिन्यात तरी यायचं नाही. याच शनीची दृष्टी आपल्या प्रथम स्थानावर सुद्धा पडत असल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वावरती लक्ष द्यायचं आहे. <coughs> क्षुल्लक गोष्टीवरून येणारा राग या काळात आपल्याला सांभाळावाच लागणार आहे, नाहीतर हा अनावश्यक आलेला राग आपलं नुकसान मात्र करू शकतो. कार्यक्षेत्रामध्ये, नातेसंबंधामध्ये बिडघा बिघाड निर्माण करू शकतो. परंतु याच शनीच्या सहाव्या घरावर पडणारी जी दृष्टी आहे शनीची, ती आपल्या विरोधकांना मात्र नमवू शकते. आपल्यासाठी विरोधकांनी तयार केलेले अडथळे आपण मात्र सहजपणे पार पाडू शकता याच महिन्यात. तर जुन्या आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी केलेले आपले वैद्यकीय प्रयत्न सफल होताना या काळात दिसतील. तेरा एप्रिलपासून मेष राशीत पंचम स्थानात येणारा रवी मात्र आपल्यामधला आत्मविश्वास वाढवायला मदत तर करेलच, परंतु आपल्या कार्याच्या संदर्भात काही चांगल्या नवीन संधी सुद्धा निर्माण करेल. बुध, शुक्र हे ग्रह व्यावसायिकांना दैनंदिन उत्पन्न वाढवायला मदत करतील. मात्र उधारीचं काम मात्र मोठ्या प्रमाणात करू नका. रोखीच्या व्यवहारावर जास्त लक्ष द्या. तसेच नवीन गुंतवणूक व्यवसायात करण्यापूर्वी संपूर्ण माहिती घ्यायला विसरू नका. जुनी उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी प्रयत्न जर आपण या महिन्यात करताय प्रामाणिकपणे, जोरकसपणे, तर लाभ व्हायला मदत मिळेल. विद्यार्थी वर्गाने आपल्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये मात्र फार काटेकोरपणे वागणं अपेक्षित आहे. विशेष करून आपल्या आरोग्याच्या संदर्भात काळजी घ्यायची आहे. रात्रीचं जागरण करून अभ्यास करणं शक्यतो टाळावं, नाहीतर डोकेदुखी, विस्मरण होणं, ॲसिडिटी याचा त्रास ऐन परीक्षेच्या काळात आपला वाढताना दिसेल. सहाव्या घरातील गुरु हा ग्रह आपल्यावर असलेलं जुनं कर्ज फेडायला मात्र मदत करतो आहे. आपले विरोधक आपल्याशी हातमिळवणी करतील, म्हणजेच गुरुग्रहाची साथ उत्तम राहील या संपूर्ण महिन्यामध्ये. आणि म्हणूनच गुरुग्रहाची उपासना आणि साधना आपण अवश्य वाढवू शकता. विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यात गुरु, बुध, शुक्र या दिग्गज ग्रहांची साथ आपल्या मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी उत्तम मिळत राहील. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं अशाच पद्धतीने सखोल सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मॅसेज करून, हा मंडळी व्हॉट्सअपला मॅसेज करून आम्हाला तो पाठवा. आम्ही तुम्हाला कशा प्रकारे केलं जातं हे मार्गदर्शनाची संपूर्ण माहिती पाठवतो. ती आधी वाचा आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतोच.
चला, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी हा महिना कसा असणार आहे? तर या महिन्यामध्ये आपण F M C G, I T, finance, banking, oil, auto या सेक्टरवर जर जरा जास्त लक्ष देत आहे आणि गुंतवणुकीचे निर्णय घेत आहे तर ते फायद्याचे राहतील. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी मात्र हा महिना थोडा मिश्र स्वरूपाचा प्लस मायनस राहणार आहे. त्यामुळे सांभाळून ट्रेडिंग करायचं आहे या संपूर्ण महिन्यामध्ये. आपल्यापैकी जी मंडळी शेअर मार्केटमध्ये येऊ इच्छितात त्यांनी अवश्य आपल्या कुंडलीनुसार, कुंडलीतील ग्रह दशा, ग्रह परिस्थितीनुसार कुंडलीचा सखोल अभ्यास करून कोणत्या क्षेत्रात आपण करू शकता गुंतवणूक आणि शेअर मार्केट आपल्यासाठी योग्य आहे का हे अवश्य आधी जाणून घ्या. मंडळी, हे होते या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम म्हणजेच मासिक राशी भविष्य. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ, म्हणजे ह्या एप्रिल महिन्यातले एक ते तीस तारखेपर्यंतचे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला आपल्याला अजून सोपं जाईल, जे आपण आधी फक्त आणि शुभ आणि अशुभ दिवस पाहायचो. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो हे सांगायला खाली कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. गेल्या महिन्यापासूनच आपण ही सुरुवात केलेली आहे. महिन्याचे पहिले तीन दिवस म्हणजे एक, दोन, तीन एप्रिल हे दिवस आपल्यासाठी सावधानता वाढवण्याचे राहतील. क्षुल्लक कारणांवरून होणारे वाद आपल्याला टाळावे लागतील, त्यामुळे काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलं आपल्यासाठी उत्तम राहील. मात्र चार पाच एप्रिल हे पुढचे दोन दिवस आपल्यासाठी लाभाच्या दृष्टीने उत्तम, नोकरी आणि व्यवसायामध्ये शुभ परिणाम मिळायला मदत होईल. परंतु सहा सात एप्रिल या काळात आपल्याला आरोग्यावर मात्र जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. उगाचच होणारी धावपळ आणि दगदग थोडी थांबवायची, कमी करायची आहे. या पुढचे आठ ते पंधरा एप्रिल हे आठ दिवस उत्तम लाभ मिळवून द्यायला मदत करतील. जुने अडकलेले व्यवहार, कामं पुन्हा हातात घेऊन त्यावर जर लक्ष देत आहे तर अचानक धनलाभाचे योग याचे अनुभव मात्र मिळतील. व्यापारी वर्गासाठी हे दिवस विशेष शुभ राहतील. तर वैवाहिक, कौटुंबिक आणि सामाजिक वातावरण या दिवशी विशेष आनंदी उपभोगायला मिळेल. नवीन व्यवहारासाठी, गुंतवणुकीसाठी हे दिवस आपल्यासाठी शुभ राहतील. सोळा सतरा एप्रिल हे पुढचे दोन दिवस आपल्याला खर्च मात्र वाढवायचा नाही. पैशाच्या उधळपट्टीला आळा घालायचा आहे. पैशाच्या देवाणघेवाणीच्या व्यवहारावरती सुद्धा आवर घालणं आपल्यासाठी हिताचं राहील. गुंतवणूक करण्यासाठी थोडे हे अशुभ दिवस असतील. उसनवारी आणि उधारी जाणीवपूर्वक टाळाच. अठरा ते चोवीस एप्रिल हे पुढचे सात दिवस आपल्यासाठी अत्यंत सुंदर आणि अनुकूल परिणाम देणारे, आनंद निर्माण करणारे, उत्साह वाढवणारे राहतील. या महिन्यातील सर्वोत्तम परिणाम देणारे हे दिवस असायला पाहिजेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. स्वतंत्रपणे काही निर्णय घ्यायचे असल्यास हे दिवस उत्तम राहतील. <coughs> रखडलेल्या कामात लक्ष द्यायला उत्तम वेळ, यश मिळण्यासाठी मदत होईल. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना नोकरी मिळवण्याची संधी या काळात जरा जास्त दिसते आहे.
राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांचं सहकार्य तसेच नवीन ओळखी आपल्याला आपल्या यशाच्या कार्यामध्ये यशप्राप्तीसाठी फायद्याचे राहतील. त्यामुळे संधीचं सोनं करा. पंचवीस सव्वीस एप्रिल हे दोन दिवस मानसिक ताणतणाव, चिंता वाढवणारे राहतील. उगाच कुठल्याही फुटकळ गोष्टींवरती विचार करत बसू नका, शांत राहा. सत्तावीस अठ्ठावीस एप्रिल हे दोन दिवस महत्त्वाची कामं करण्यासाठी, नवीन गाठीभेटी करण्यासाठी उत्तम दिवस. काही चांगल्या संधी नोकरी आणि व्यवसायात याही दिवसात निर्माण होताना दिसतील. कुटुंबात सुद्धा आनंदाचं वातावरण आपण अनुभवू शकाल. या काळात जवळपासचे प्रवास घडतील. आर्थिक लाभाचे नवीन संधी आणि स्रोत उत्पन्न होताना समोर येताना दिसतील. एकोणतीस तीस हे शेवटचे दोन दिवस एप्रिल महिन्यातले थोडंसं वादावादीपासून मात्र लांब ठेवायला सांगत आहेत. मानसिक ताणतणाव वाढणार नाही त्याची सुद्धा काळजी घ्यायची. बोलताना सावध राहा, कोणालाही दुखवू नका आपल्या बोलण्यातून. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः एक माळ अवश्य पठणात ठेवा. तर नवग्रह स्तोत्रामधला शनिग्रहाचा मंत्र रोज पठण करायला सुरुवात करा. हनुमान चालीसा, भीमरूपी मारुती स्तोत्र वेळ मिळेल तसं वाचनामध्ये ठेवा. तर मंडळी, ही होती <clears throat> आपल्या धनुराशीची या एप्रिल महिन्यातली संपूर्ण सखोल विश्लेषणात्मक माहिती. ही माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, सोबत दिलेलं लाईकचं बटन सुद्धा दाबा. मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने आपण मागवू शकता परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अतिशय सुंदर असा ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार. हा ग्रंथ आपण एकशे एकावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत, कार्यालयात, ऑफिसमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, नवग्रह यंत्र, मेरुश्री यंत्री, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपण ऑर्डर करू शकता. पण तत्पूर्वी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे <clears throat> हे धूपदीप पितळेचं पात्र, ज्यामध्ये ह्या दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं, आपल्या वास्तूला हा अग्नी दाखवणं हे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवायला खूप सुंदर मदत करते. अनेकांनी याचा अनुभव घेतलेला आहे. आपण घ्यायचा असेल तर अवश्य ह्या पात्राची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या आणि त्यानंतर आपण अवश्य याची सुद्धा ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा राहणार आहे एप्रिल महिना धनुराशीच्या मंडळींसाठी. आपल्यासाठी तो सुखद अनुभवाचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढील भागामध्ये धनुराशीनंतर येते ती म्हणजे मकर राशी, याबद्दल जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.